जय भारत जय संविधान. मी Jogilal Surwade, T V twenty four national news मुख्य संपादक, T V twenty four national न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. भुसावळ तालुक्याचे विद्यमान आमदार संजय भाऊ सावकारे यांच्या उपस्थितीत विल्हाळे गावचे उपसरपंच हेमचंद्र रामदास पाटील यांचेसह आंबेडकर नगर विल्हाळे येथील ग्रामपंचायत सदस्यपती विलास राघव सुरवाडे, त्याचप्रमाणे विनायक राम विनायक आत्माराम पाटील, विजय पाटील यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केला. येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीचे, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचे औचित्य साधून त्यांनी पक्षप्रवेश केला असावा असे प्रकर्षाने जाणवत आहे, अशी राजकीय व्यक्ती आणि नागरिकात चर्चा होत असल्याचे समजते.